नमस्कार मित्रांनो, स्वतःचं दुःख स्वतःपेक्षा जास्त कोणालाच समजत नाही. परत फिरून परत येणार नाही. जरा विचार करून मुला हरव. नशिबाने मिळतात मनापासून नातं निभावणारी लोक, नाहीतर साथीदार मिळून पण कित्येक जण उदास असतात. त्या व्यक्तीबरोबर कधीच खोटं बोलू नका ज्याचा तुमचं खोट्या बोलण्यावरती पण विश्वास आहे. काही दुःख जीवनात असे मिळाले की ज्यांनी जीव पण घेतला आणि जीवदान पण दिलं. तुला समजलंच नाही माझं प्रेम किती आहे, नाहीतर तू पण तडपला असता मला मिळवण्यासाठी. विश्वास तुटल्यावर आवाज भलेही येत नाही, पण ती चिंगारी आय जी आयुष्यात नेहमीच ऐकू येते. जेव्हा व्यक्तीचा विश्वास तुटून जातो तेव्हा माफी मागून पण काहीच अर्थ राहत नाही. पण आणि जर एखादी व्यक्ती किंवा मुलगी तुमच्या नशिबातच नसेल आणि तुम्ही तिच्यासाठी तडपता, मित्रांनो, तुम्हाला हा एक संकेत मिळाला तर समजून जा तुमचं प्रेम एकतर्फी आहे आणि ते खरं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.